नमस्कार, मी मोहन मोरे आपणा सर्वांचं स्वागत करतोय दैनिक महापर्वच्या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये. आज आपण आहोत प्रभाग क्रमांक बारामध्ये. आपण जाणून घेणार आहोत अकलूज नगर परिषदेच्या निमित्तानं इथल्या नागरिकांच्या मनात काय भावना आहे. नगर परिषदेची निवडणूक लागली आहे, माहीतच असेल तुम्हाला. आप सगळ्याच पक्षांनी आपापल्या अं, जोर लावला आहे निवडणूक अं, जिंकण्यासाठी. काय वाटतं, कुणा कोण बाजी मारेल?
काय आता आता दोन पॅनलचे वेगवेगळे आहेत लोक.
हं.
मोहिते पाटील बी आहेत,
हं.
तर त्यांचं बी कार्य चांगलं आहे म्हणल्यानंतर तेच बाजी मारतील.
बरं. पण मग अ, विरोधक पण म्हणतायत आम्हाला अ, विकास आम्ही त्यांच्यापेक्षा जास्त करू, आम्हाला एकदा संधी द्यायला काय हरकत आहे?
आमचं बी एक म्हणणं आहे की आपला ह्यातला भागात माळवाडी भागातला विकास व्हावा हीच आमची इच्छा आहे.
बरं, मग उमेदवार कोणीही असू द्या.
कोणी का असं नाही, कारण ही रस्त्याची कामं अर्धवट पडलेली आहेत, ती कामं व्हावीत अशी आमची इच्छा आहे.
हं. बरं.
ही पाईपलाईन वगैरे सगळ्या पाण्याची सोय व्हावी. पाण्याची तर सोय आहेच आता सध्या, तरीसुद्धा चांगल्या प्रकारे सोय व्हावी ही अशी आमची इच्छा आहे.
हं. बरं. अ, काय अ, दबाव वगैरे आहे का हो कोणाचा इकडं काय?
असं काय दबाव वगैरे काय आम्ही आम्ही काय असं कुठल्या राजकारणात नसतोच.
बरं.
आम्हाला जे योग्य वाटेल ते आम्ही करतो.
या ठिकाणी एक ताई आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार.
नमस्ते.
अ, मला सांगा, नगर परिषदेची निवडणूक लागली, अ, काय वाटतं कोण बाजी मारेल? कारण अ, बऱ्याच पक्षांनी आपापली ताकद लावलेली आहे.
आम्हाला वाटतं की आमचं मोहिते पाटीलच यावं होतं. त्यांनी आमचं पहिल्यापासूनच चांगलं केलेलं आहे. आमचे रस्ता बी व्यवस्थित करून दिलेला आहे. गटरीचं काम म्हणलं गटरीचं दिलं आहे, परत पाण्याचं सगळं वॉटर सप्लाय सगळं व्यवस्थित करून दिलेलं आहे. त्यांच्या वाचून आमचं म्हणजे हीच नाही तक्रारच नाही ना काय म्हणजे अशी. आणि इच्छुकच आहे आम्ही, म्हणजे म्हणजे आम्हाला वाटतंयच तीच यावं होतं आम्हाला म्हणून.
अ, कसा उमेदवार असावा तुमच्या प्रभागातून असं वाटतं?
मीच आहे उमेदवार.
बरं, तुम्ही स्वतःच उमेदवार आहात. अ, मला एक सांगा, विरोधक पण आता अ, असं म्हणतायत की सत्तर वर्षात विकास झालेला नाही इथला, हं? तर त्याच्यापेक्षा दुपटीनं आम्ही विकास करून दाखवू, मग त्यांना एक वेळेस संधी द्यायला काय हरकत आहे असं म्हणतायत ते?
नाही, कारण हे जे महागंदी बी एकदा मी आम्ही झालेलो होतो, पण तेच आम्ही कार्य सगळं पूर्ण चांगलं पार पाडलेलं आहेत. म्हणजे आमची अशी अडचण कशात आलेली नाही ना. आणि आम्हाला मेन म्हणजे सा दादानी साथ जी भरपूर दिलेली आणि माझे मिस्टर तिथंच आहेत कामाला. आज तीस वर्ष झाले मी माझ्या लग्नाला, पण तिथंच मी पूर्ण असं हे केलेलं आहे आणि आम्हाला अनुभव चांगलाच आहे त्यातून.
अ, आणखीन एक गोष्ट अ, या ठिकाणी अधोरेखित करावी वाटते की अ, पहिली वाहिली नगर परिषदेची निवडणूक आहे आणि नगराध्यक्ष होण्याचा मान महिलेला मिळतोय. काय वाटतंय तुम्हाला, कसं वाटतंय?
आम्हाला आनंद वाटतोय, महिलेला मिळतो ते आनंद वाटतोय.
की म्हणजे की आज आज पत्र म्हणजे महिलांनी नव्हतंच नाही घेतलेलं कार्य, असं पूर्ण घेतलेलं नाही, पण आता असं वाटतंय की महिलांना घेतलंय ती छानच वाटतंय, म्हणजे आनंद झालाय, मनापासून आनंद झालेला आहे.
आणि नमस्कार, काय म्हणतो व्यवसाय?
नमस्ते. बरं आहे.
काय यंदा पाऊस पाणी झालंय भरपूर बऱ्यापैकी, काय गिरायकांची वर्दळ आहे का जोरात?
होय, आहे की, चालू आहे की.
बरं, मला एक सांगा, नगर परिषदेची निवडणूक लागली, कोण बाजी मारली यंदा?
लागली. मोहिते पाटील.
बरं, पण विरोधक म्हणतात की हो, आम्ही पण विकास काम जोरात करू म्हणून.
चालू आहे त्यांच्या पण मोर्चे बांधणी चालू आहे, मोहिते पाटला पण मोर्चे बांधणी चालू आहे, पण मोर्चे बांधणीत मोहिते पाटीलच सरस होणार.
नाही, ते म्हणतात आम्हाला एक संधी मिळायला काय हरकत आहे.
शेवट आता जय त्याला वाटणारच की आपण विजय व्हावं.
बरं, म- मला एक सांगा, काय दबाव वगैरे आहे का तुम्हाला तसं काय?
नाही नाही, अजिबात आम्ही खुल्या मनानं वागतोय, त्याला कोणा दबाव वगैरे काय नाही.
बरं, आता ह्या प्रभागातला उमेदवार कसा असावा असं वाटतं तुम्हाला?
काय सर्वसामान्याला घेऊन जाणारा असावा, सर्वसामान्याची काळजी करणारा असावा, सर्वसामान्याच्या अडीअडचणी जाणून घेणारा असावा.
हं. बरं. हं. आणि विकास कामांच्या बाबतीत काय म्हण?
विकास कामाच्या बाबतीत आता विस विकास कामं चालूच आहेत.
बरं.
अंडरग्राऊंड गटर चालू आहे, पाण्याची पाईपलाईन झाली, गॅस कनेक्शन आलं आहे, लाईट आली, वॉटर सप्लायचं काम चालू आहे, पाणी टाक्याचं काम भूमिपूजन झालं आहे.
बरं.
चांगला आहे विकास.
मग विरोधकांकडून दावा केला जातोय की अशी कुठलीच कामं सत्तर वर्षात घडली पण नाहीत आणि अजून आता सध्या चालू पण नाहीत, सगळे रस्ते उखडले गेलेले आहेत, असं तसं म्हणजे बरेच आरोप होत आहेत.
आता कुठलंही काम करताना बरा वेळ जाणार आहे, ते काय दोन चार दिवसात होणारं काम नाही. आपल्याला आज घरी एक खड्डा खांदायचा म्हणलं तरी दोन तीन दिवस लागतात. हे तर अख्ख्या अकलूजचं अंडरग्राऊंड गटर करायची, पाण्याची पाईपलाईन करायची, त्याला बरेच दिवस जाणारच आहेत.
बरोबर आहे. अं, काय सांगाल, नगर परिषदेची पहिलीच निवडणूक आहे आणि पहिला नगराध्यक्ष बनण्याचा मान महिलेला मिळतोय, काय वाटतंय तुम्हाला?
आनंदाची गोष्ट आहे, पण नगराध्यक्ष हा मोहिते पाटील गटाचा असावा एवढीच अपेक्षा.
नमस्कार. अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे, काय वाटतंय कोणता पक्ष बाजी मारेल? कारण आता सगळेच कंबर कसून कसून उतरलेले आहेत मैदानात.
मो मोहिते पाटील.
बरं, का हो मोहिते पाटीलच का, काय कारण आहे?
मोहिते पाटीलचं काम चांगलं आहे. रोडची कामं केली ती, आता गटारी चालू आहे, पाईपलाईनचं चालू आहे, त्यांची कामं पूर्ण चालू आहे ती आता.
बरं, पण मग अ, विरोधकांचा दावा असा आहे की आम्हाला जर संधी दिली तर आम्ही ह्याच्यापेक्षा द- दुपटीनं विकास करून दाखवू, मग त्यांना संधी मिळायला पाहिजे का नको?
त्यांचं काय नाही, त्यांचं संधी नाही काय, त्यांचं कायच काम नाही ना अजून इथं.
बरं, पण त्यांना संधी मिळाली तरी ते काम करून दाखवतील असं त्यांचं म्हणणं आहे.
संधी होती की मागंदी त्यांना, होते की त्यांना निवडून दिलं होतं की.
हां, बरं
त्यांची काय इकडे आहे फिराकलेच नाहीत ना कुठं.
बरं. पण त्यांनी तर म्हटले की मग अ, माळशिरस तालुक्यासाठी निधी आणला, बावीस गावाचा पाण्याचा प्रश्न मिटवला, झालं तर रेल्वेचं क- काम मार्गी लावलं, निरा देवघरचं लावलं.
ही जे दादानीच आणलेलं आहे हे काम.
बरं,
हे जे दादा होते ना उपमुख्यमंत्री त्या वक्ताला, तेव्हा ही दादानीच आणलेलं आहे हे काम.
पण त्यासाठी लागणारा निधी त्यांनी आणलाय असा त्यांचा दावा आहे.
काय ती म्हणणारच की आता.
ठीक आहे आजी, बरं आहे का?
हां. होय.
पाऊस पाणी कसं आहे?
बरं आहे की.
बर, काय पीक आहेत आता शेतात?
ऊस आहे, मग केळी आहे त्या.
बर बर. आणि दुसरी गोष्ट, आता निवडणूक लागली माहित आहे ना?
आहे की आमच्या लेकाचे.
होय का?
हां.
बर, कोण निवडून येईल असं वाटतंय?
आता कोण येत आता काय माहीत आहे देवा, कोणी काय ना आता.
आ, मोहिते पाटील आहे ती, परत विरोधी पक्ष आहे ती, कोण निवडून येतील?
राजाभाऊ.
बर, राजाभाऊ येतील. काय काय त्यांनी अ, म, प्रभागात सुधारणा केल्या त्याच्या आधी? कामं काय केलेत?
कारखान्यात कामाला आहे ते.
होय काय?
हां.
बर बर बर. म्हणजे ते निवडून येतील.
येत आहे कारखान्यात आहे कामाला.
बर.